शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांची असे कमेंट आणि फोन येऊ लागले होते की मिरची मार्केट पिंपळगाव रेणुकाई या मार्केटमध्ये मिरचीचा दर काय चालू आहेत, कोणत्या मिरचीला कोणता दर त्या ठिकाणी चालू आहेत, तर अशी कमेंट भरपूर शेतकऱ्यांची येऊ लागली आहेत. तर आपण आजपासून अशी एक मोहीम त्या ठिकाणी सुरू करणार आहोत की ती मोहीम म्हणजे अशी की आपण कंप्लीट पाच वाजता आपण प्रत्येक मिरचीचा दर त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांना यूट्यूबच्या यूट्यूबच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण अपलोड करणार आहोत. आणि मिरची असेल, गोबी असेल, त्याचप्रमाणे शिमला मिरची असेल, त्याचप्रमाणे पिकाडोर असेल व जी फोर सेगमेंट असेल, या प्रत्येक मिरचीचा दर आपण त्या ठिकाणी पिंपळगाव रेणुकाईला जाऊन मार्केटमध्ये जाऊन या व्यापाऱ्यांच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि आपण दररोज अशी नवीन नवीन व्हिडिओ शेतीविषयक ज्या माहिती आणि मार्केटमधला जो दर आहेत प्रत्येक मा तर आपण आता जाणून घेऊ आणि आता आता जाऊ आपण मार्केटमध्ये. तर मित्रांनो चला.
इकडून इकडून घेऊ का सरळ का?
तर मित्रांनो, तुमच्या म्हणल्याप्रमाणे मी आता पिंपळगाव रेणुकाई या मिरची मार्केटमध्ये आलेलो आहे. आपण आजपासून दररोज मिरचीचा भाव त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला जाणून देऊ. त्या प्रत्येक शेतकऱ्याला मिरचीचा दर त्या ठिकाणी आपण यूट्यूबच्या माध्यमातून आणि आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी माहिती करून देऊ. तर आता मी मिर मिरचीच्या मार्केटमध्ये आलो आहे आणि मार्केटमध्ये येताना आता आपल्यासोबत आहे शिवाभाऊ, हे खूप मोठे व्यापारी आहेत. त्याचप्रमाणे प्रीतम सेठ आहेत, त्याचप्रमाणे आमचे दिलीप सेठ आहेत पावसकर आणि हे आपले हरीश सेठ आहेत. हे परिपूर्ण शेतकरी मित्रांना परिपूर्ण याची यांची परिपूर्ण ओळख आहे. तर आज आपण यांच्याकडून जाणून घेऊ की आज कोणता दर, कोणत्या मिरचीला कोणता दर घेतला आणि कोणती मिरची ही जास्त दरामध्ये खरेदी केली. तर सेठ नमस्कार, आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा की जी जी फोर मिरची घेतली ती आपण बाळी- काळी मिरची म्हणतात शेतकरी, तर ती आज काय भाव घेतली?
आज घेतली आपण अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.
शेतकरी मित्रांनो, अठ्ठेचाळीस जी फोर सेगमेंट अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास आणि पिकाडोर नाही घेतली.
ती करून घेतली पस्तीस पासून चाळीस पर्यंत.
पिकाडोर पस्तीस पासून तर चाळीस लोक आणि त्याचप्रमाणे बळीराम.
बलराम घेतली तेवीस रुपये, चोवीस रुपये.
शेतकरी मित्रांनो, बळीराम तेवीस चोवीस रुपयाचा दर. तर काय इथल्या सुरुवातीच्या स्टेजमध्ये अजून पाहिजे तसा माल शेतकऱ्याचा निघाला नाही. इथल्या सुरुवातीच्या स्टेजमध्ये इथला कमी दर का, याचं कारण काय असू शकतो तुम्ही याचा व्यापारी असल्यामुळं?
भाव तर चांगला आहे, भाव काही कमी नाही आहे.
नाही, मागच्या मागच्या वर्षी समजा बळीरामचा
पण येईन ना पंधरा दिवस नंतर भाव बी वाढतील ना अजून अजून भाव वाढतील.
हा हा
बाहेरच्या मार्केटमध्ये अजून सध्या माल जास्त आहे, अजून डिमांड कमी होते.
तर मित्रांनो तर मित्रांनो मागच्या वर्षीच्या मुकाबल्यामध्ये आता जो दर आहेत तो दर थोडासा कमी आहेत, पण आपले सेटचं असं म्हणणं पडलं की अजून मालाची आवक आली नाही आणि मार्केट परिपूर्ण अजून खुले झाली नाही, गाड्याची आवक आली नाही, त्याच पाहिजे तसा माल बाजारामध्ये आला नाही, तर भाव अजून उठायचा संकेत आहेत, भाव अजून वाढायचे त्या ठिकाणी संकेत आहेत. तर आपण जाणून घेऊ शेतकऱ्याकडून. तर शेतकरी दादा, तुमचा परिपूर्ण परिचय सांगा.
मी दिगंबर काशीनाथ खेसर, मुक्काम पोस्ट अनवापाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आज तुम्ही कोणती मिरची आणली होती?
मी सुपर मिरची घेऊन आलो होतो तेज तेजापूर.
हा,
तर मला आज एकोणपन्नास रुपये भाव मिळाला. अ, प्रीतम शेटच्या काट्यावरती मी आज माझा माल विकलाय.
तर आपण दिलीप शेठ बावस्कर यांच्याकडून जाणून घेऊ की आज दर त्यांनी कोणती मिरची खरेदी केली आणि काय दर त्यांनी शेतकऱ्याला दिला. तर तुम्ही सेठ, तुम्ही जो आता मिरची घेतली, काळी मिरची समजा जी फोर सेगमेंट, त्याचा दर काय खरेदी केला?
हा, एकोणपन्नास पन्नास.
एकोणपन्नास पन्नास हा जी फोर सेगमेंटचा भाव आहे. पिकाडोरचा
इकडं पस्तीस चाळीस.
पिकाडोर पस्तीस पासून चाळीस लोक, शिमला
शिमला चा अडतीस चाळीस.
अडतीस चाळीस. तर शेतकरी मित्रांनो, असे दर आता पिंपळगाव रेणुकाई मिर मिरची मार्केटमध्ये चालू आहेत. अजून पाहिजे तशी आवक त्या ठिकाणी आलेली नाहीत. भरपूर शेतकऱ्यांची आवक आता येऊ लागली आहेत. थोडे बहुत शेतकऱ्याचा तोडा पहिला किंवा दुसरा तोडा आता सुरू झाला आहे. आता भरपूर शेतकरी आता मिरची मार्केटमध्ये आता येऊ लागले आहेत आणि आपला माल त्या ठिकाणी विकू लागले आहेत. तर मित्रांनो, भेटू.